आता बातमी बारामतीच्या राजकारणाची आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा आज बारामतीमध्ये जाहीर नागरी सत्कार होणार आहे. या सत्काराची बारामतीमध्ये जोरदार तयारी पूर्ण झालेली आहे. बारामतीमधील शारदा प्रांगण या ठिकाणी जाहीर सभा आयोजित करण्यात आलेली आहे. या सभेच्या ठिकाणी तयारी अंतिम टप्प्यामध्ये पोहोचली आहे. भिगवण चौकामध्ये देखील मोठ्या प्रमाणात फलकबाजी करण्यात आली आहे. या सगळ्या संदर्भात आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी देवा राखुंडे यांनी, पाहुयात.
मंत्रिमंडळ विस्तार झाला, आता खाते वाटप देखील झालेलं आहे आणि त्यानंतर लागलीच अजित पवार हे कामाला लागलेले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामतीच्या दौऱ्यावरती आता सकाळपासूनच अजित पवारांनी बारामती शहरातील विविध विकास कामांची पाहणी केलेली आहे. विविध ठिकाणच्या कार्यक्रमाला त्यांनी उपस्थिती लावलेली आहे आणि बारामतीमधील शारदा प्रांगणामध्ये आज बारामतीकरांच्या वतीनं उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा भव्य नागरी सन्मान सोहळा पार पडणार आहे. आपण पाहतोय की हे ते शारदा प्रांगण आहे की ज्या ठिकाणी अजित पवार यांच्या या नागरी सन्मान सोहळ्याची जय्यत तयारी जी आहे ते करण्यात आलेली, सुसज्ज अशी बैठक व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. साधारणपणे बारामती तालुक्यातून जवळपास 25,000 नागरिक या सोहळ्याला उपस्थित राहतील असं यापूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यानुसार या ठिकाणची बैठक व्यवस्था जी आहे ते आपण या ठिकाणी पाहत आहोत. स्टेज जर बघितलं तर अतिशय सुंदर स्टेज जे सर्वांचं लक्ष वेधून घेईल अशा पद्धतीची रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. भारताचा नकाशा साकारत त्यामध्ये विविध विकास कामं या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहेत. तर एका बाजूला मंत्रालय, दुसऱ्या बाजूला विधानभवन आणि त्या दोन्ही ठिकाणी घड्याळाची चिन्ह अशा पद्धतीची एक लक्षवेधी रचना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. या सन्मान सोहळ्याला राज्यसभेच्या खासदार सुनेत्रा पवार यासोबतच विधान परिषदेचे आमदार अमोल मिटकरी, अजित पवार यांचे दोन्ही चिरंजीव अर्थात जय पवार आणि पार्थ पवार यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक नेते मंडळी जे आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि साधारणपणे 5:30 ते 5च्या सुमाराला हा सन्मान सोहळा जो आहे तो या ठिकाणी पार पडणार आहे. DevaWKT, NDTV Marathi, Baramati.